देवळालीत पावसाळापूर्व नालेसफाई मोहिमेस प्रारंभ. कॅन्टोन्मेंट बोर्ड देवळाली प्रशासनाच्या वतीने पावसाळापूर्व नालेसफाई कामास नुकताच प्रारंभ करण्यात आला आहे. देवळालीतील लॅम रोडवरील मुख्य नाल्यापासून सफाई मोहीम युद्धपातळीवर हाती घेण्यात आली आहे. देवळाली परिसरात असलेले प्रमुख 8 नाल्यांची जेसीबीच्या सहाय्याने सफाई करण्यात येणार असल्याची माहिती आरोग्य विभागाचे आरोग्य निरीक्षक शिवराज चव्हाण यांनी दिली आहे. पावसाळ्यात संसरी नाक्याजवळ मोठ्या प्रमाणावर पावसाचे पाणी साचत असल्याने वाहतुकीस अडथळा निर्माण होतो. त्यामुळे शहरात प्रवेश करण्यासाठी अडचणी निर्माण होतात. याच भागातून शहर बस सेवा देखील ये जा करीत असल्याने यासाठी एक जेसीबी 2 ट्रॅक्टरच्या सहाय्याने नालेसफाई कामास प्रारंभ करण्यात आला आहे. देवळालीतील संसरी लेन नाला, रेस्ट कॅम्प रोड नाला, सूर्यनगरी नाला, नागझिरा नाला, बनातचाळ नाला, गोडसेमळा नाला, जमाल येथील नाला, कोठारी नाला आदी नाल्यांची यावेळी सफाई करण्यात येणार आहे. नाल्यांमध्ये साचलेल्या पाण्यामुळे होणारी दुर्गंधी देखील दूर होणार आहे. नाल्यांमध्ये साचणारा कचरा व पाणी वाहून जाण्यासाठी अडचणीचे ठरणारे प्लॅस्टिक व नाल्यांच्या आतमध्ये साचलेली गाळ माती स्वच्छ करण्यात येणार आहे. त्यामुळे सांडपाण्याचा तसेच पावसाच्या पाण्याचा निचरा होण्यास मदत होणार आहे. आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या सहाय्याने त्वरित या नाल्यांवर पावसाळ्यापूर्वीच मलेरिया प्रतिबंधक औषधांची फवारणी देखील करण्यात येणार आहे. नालेसफाई मोहीम कॅन्टोन्मेंट बोर्डाचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राहुल गजभिये यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य अधीक्षक अमन गुप्ता व आरोग्य निरीक्षक शिवराज चव्हाण यांच्या उपस्थितीत राबवली जात आहे. AB न्यूजसाठी प्रमोद रहाणे, देवळाली कॅम्प, नाशिक.